गडहिंग्लजमध्ये गेली 30 वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले गोल्ड स्टार वॉच सेंटर, गडहिंग्लज. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज ST stand समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण. लगेचच भेट द्या. ST stand समोर, गडहिंग्लज.
एक वेळ अवश्य भेट द्या.
गडहिंग्लज साखर कारखान्याची निवडणूक मी एकदा नाही तर तीन वेळा हरलेलो आहे, त्यामुळं मी वैफल्यग्रस्त नाही, असे म्हणत आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखान्याचे निवृत्त कामगार संघटनेचे अध्यक्ष शिवाजी खोत यांनी कारखान्याचे संचालक सतीश पाटील यांनी त्यांच्यावर केलेल्या टीकेला आज पत्रकार परिषद घेत प्रत्युत्तर दिले आहे.
गिजवण्याचे महान पुढारी, उच्च विद्याविभूषित, चारित्र्य संपन्न, सहकार महर्षी, गिजवण्याचे महान पुढारी यांनी माझेवरती बड्याजवडीचा कोणतरी महान पुढारी आहे असं समजून सोलापूरमध्ये शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांच्या मीटिंगमध्ये जी माझ्या पक्षाची भूमिका मांडली ती त्यांना कुठेतरी चुकीची आहे असं म्हणायचं आहे. मला त्या पुढाऱ्याला सांगायचं आहे की ज्या गटाचं काम गेली 40 वर्षे मी करतो 1985पासून, एकच नेता, एकच पक्ष, कुठलाही नेता आणि पक्ष आदरणीय शरद पवार आणि आदरणीय स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर यांच्या पलीकडे माझं राजकारण 1985ला सरपंच झाल्यापासून आजपर्यंत कुठे बाजूला गेलं नाही. जिल्ह्याच्या नेत्यांच्यावर बोलणं म्हणजे सूर्यावर थुंकणं वगैरे असं काहीतरी शब्द गिजवण्याचे नेत्यांनी वापरले. जिल्ह्याच्या नेत्याची प्रतिमा 2014पासून आजपर्यंत डागाळण्याचं काम तुझ्यासारखे नेत्यांनी कार्यकर्ते करायला लागले आहेत, हे पहिल्यांदा तुम्ही लक्षात घ्या. कारखान्यामध्ये 55 कोटीत 40 कोटीचं भ्रष्टाचार करून पोलीस स्टेशनला FIR दाखल असणाऱ्या कारखान्याच्या संचालक मंडळानं खरं वास्तविक भ्रष्टाचारावर बोलू नये. त्या अगोदर सुद्धा माझे मित्र प्रकाशरावजी चव्हाणवर मी बोललो असेल, मी स्वर्गीय शिंदे साहेबांच्यावर बोललो असेल, मी स्वर्गीय राजकुमार हत्तरगींच्याबद्दल बोललो असेल. ते त्या पदावर नसतील तर मला त्यांना बोलायची गरज नाही, पण जे जे बोललो तत्कालीन परिस्थितीमध्ये समाजासाठी गरजेचं असेल आणि जे राजकीय असेल त्याच्या व्यतिरिक्त मी व्यक्तिशः कधीही बोललो नाही. आज डॉक्टर शापूरकर राजीनामा देऊन गाव आणि तालुका सोडून आज कोल्हापूरला गेलेत, ह्यामुळं जिल्ह्याच्या नेत्याचा अपमान झाला नाही. या सगळ्या कारखान्याचं नेतृत्व सांगत असताना त्या कारखान्याचं बरं आणि वाईट जर काय घडत असेल तर त्याची जबाबदारी जिल्ह्यातल्या नेत्यांनी खरं वास्तविक जाहीरपणे घेतली पाहिजे. गेल्या 10 वर्षामध्ये बऱ्याच नेत्यांना मी ना आव्हान दिले. गिजवण्याच्या पुढाऱ्याला माझं आव्हान आहे, गद्दारी कशाला म्हणतात ते समोर तू आणि मी भेटूया. आणि हे सांगायलाच मित्र आज फक्त माझी मिटिंग घेतली. तुला माझं जाहीर आव्हान आहे, गडहिंग्लज साखर कारखान्याच्या तू फक्त संचालक असलेल्या 10 वर्षातल्या काळातली कागदपत्र तू घेऊन ये. मी मार्केट कमिटीमध्ये 3 वर्षे सभापती होतो 95ला, त्याचे सगळी डॉक्युमेंट्स मी घेऊन येतो. मी विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं कारखान्यातली तू दे. मार्केट कमिटीमध्ये मी केलेल्या भ्रष्टाचाराबद्दल तू काय विचारत असशील तर त्या सगळ्याचा पुरावा घेऊन जनतेच्या समोर बसू. सगळ्या पत्रकारांना त्या ठिकाणी बोलवू आणि त्या ठिकाणी पत्रकारांनी निर्णय देऊन उठावं की ह्याच्यामध्ये खरा भ्रष्टाचारी कोण असेल. हिंमत आजपासून 8 दिवस तुला देतो, तू लक्ष्मीच्या मंडपात बोलव. गडहिंग्लज कारखाना जिंकलेल्या सत्काराच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही आणि आत्ता असणाऱ्या काही संचालकमधल्या मित्रांनी आणि जिल्ह्याच्या नेत्यानं केलेल्या भाषणाची क्लिप कालच मी गिजवण्याच्या नेत्याला पाठवली आहे. आज 55 कोटी कशासाठी घेतले माहीत नाही, परत 45 कोटी घेतले कशासाठी माहीत नाही, 94 कोटी झाले एकूण ते कशासाठी काय केले माहीत नाही, कारखाना का 3 वर्षे व्यवस्थित चालत नाही ते माहिती नाही, FIR काय दाखल झाला, त्याच्यात कोण कोण आहेत, कोण भ्रष्टाचार केला ते अजून जनतेसमोर येत नाही. त्याच्यासाठी 90 दिवसाची काय गरज आहे? राज्याचे कॅबिनेट मंत्री आहेत, 25 वर्षे जिल्ह्याचे नेते, 15 दिवसाच्या आत त्या कारखान्याचा भ्रष्टाचाराचा अहवाल, चौकशी अहवाल जनतेसमोर यायला पाहिजे होता. परवा जनरल सभा हिंमत असेल तर गडहिंग्लज कारखान्याची आणि नेत्यांनी तिथं हजर राहावं स्वतः. एक छोटा कार्यकर्ता असेल मी जरूर, पण भ्रष्टाचारांना हात कुठं माझा बरबटलेला नाही. माझं आव्हान आहे जिल्ह्यातील नेत्यांना या गडहिंग्लज साखर कारखान्याच्या जनरल सभेला आणि सांगा तुम्ही काय मतं देऊन जनतेसमोर निवडून आणले हे संचालक मंडळ. चुकीच्या हंगामला सोडून दिला, कारखाना चालवता आला नाही, कर्ज दिला नाही तुम्ही त्या स्वर्गीय शिंदे साहेबांना. आज मात्र 100 आणि 200 300-300 कोटी त्या कारखान्यावर रचायला लागलाय. ते कशासाठी तुम्ही कर्ज द्यायला लागला ते मला माहिती आहे. आज 200 कोटीला कर्ज पोहोचलंय, येत्या वर्षभरामध्ये ती 300-350 कोटीपर्यंत जाईल. आणि मग तो कारखाना विकण्याची ताकद आणि कायदेशीर गोष्ट जशी चंदगडची आली कारखान्याची तशी KDC बँकेच्या हातात येणार आणि तो कारखाना धुळदाडीना लावणार. गडहिंग्लज तालुक्यात मात्र एक आका तयार झाला बीडसारखा, त्या वाल्मिक कराडसारखा. तो मात्र आका गडहिंग्लज तालुक्यामध्ये जनतेच्या समोर येत्या 6 महिन्यात येईल, फार लई वेळ लागत नाही.
बरं, आत्ताची नेमकी पत्रकार परिषद तुम्ही कशासाठी घेताय?
सांगतो मी, सांगतो. हे संपू जे पत्रक काढून शिवाजीराव खोत भ्रष्टाचारी, गरळ ओकणारा, कमी उंचीचा आणि काय माझ्यावर गरळ ओकतो, सूर्यावर थुंकतात, अशी काय अलंकार वापरलास तुझ्यापेक्षा फार शब्द माझ्याकडून आहेत. ज्यावेळी मी बोलायला सुरू करेन त्यावेळी तुला आणि तुझ्या नेत्याला पण हे जमणार नाही. सौ सोनार की आणि एक लोहार की असं काहीतरी तुम्ही शेवटी सांगितलं. आता तुम्ही धमकीवर आलाय. मी धमकीवर येत नाही कवा, मी मारामारीवर येत नाही, मी पिस्तुलावर येत नाही, मी कुठल्या हत्यारावर मी येत नाही. मी जे बोलेन ते समाजाच्या हिताचं, संस्थेच्या हिताचं, त्या कारखान्याच्या हिताचं. तुमचं आणि माझं, तुमच्या नेत्याचं व्यक्तिगत कधीही वैरत्व असायचं कारण नाही. मी तुम्हाला सांगितलेलं आव्हान गिजवण्याच्या नेत्यानं स्वीकारावं आणि येत्या 8 दिवसात हे घेऊन त्या ठिकाणी यावं. जो निर्णय गडहिंग्लज शहरा तालुक्यातील पत्रकार आणि हजर असणारी जनता देईल ते जाहीरपणे मी स्वीकारतो आणि थांबतो.
शरद सोया हे नेमकं काय प्रकरण आहे?
1994ला शरद सहकारी शेतीमाल प्रक्रिया नावाची मी संस्था स्थापन केली. स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांच्या नेतृत्वाखाली त्या संस्थेचे 250 रुपयेला एक सभासद याप्रमाणे एक 2500 सभासदांच्याकडून असा 10 लाख रुपये काहीतरी त्या काळामध्ये जमा केले गेले. ती संस्था चालू करणार, उभं करणार, मी सगळं सहकार्य करणार म्हणून स्वर्गीय बाबा कुपेकरांनी ती फक्त संस्थापक मी, पण त्याचं नेतृत्व बाबासाहेब कुपेकर. आज त्यांच्याविषयी आपण त्याच्याविषयी चुकीचं किंवा वाईट बोलणं बरोबर नाही. का ती संस्था उभं करायची कुवत माझी नव्हती, ती उभा करण्याची कुवत आणि ताकद स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांची होती. त्या संस्थेचे उपाध्यक्ष बाळासाहेब कुपेकर होते, आहेत, किरण कदम आहेत, प्रकाश चव्हाण त्यामध्ये संचालक होते, त्यांनी मध्येच राजीनामा दिला. 1 वर्षाच्या आत तो सोयाबीन कारखाना उभा करतो अशी शपथ स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांनी 1 नंबर शाळेच्या ठिकाणी आम्ही बंड उभा केलं, साहेबांची ही संस्था उभं करा नाहीतर आम्ही तुमच्यापासून बाजूला जाणार. 3 दिवसात बाबांनी शब्द दिला आणि 1 वर्षात तो कारखाना उभा करतो म्हटला, त्यांनी ते केलं नाही. का केलं नाही, कशासाठी केलं नाही, मी त्यात जाणार नाही.
कुठल्या साली झालं हे?
97-96च्या दरम्यान अशा बाबा मंत्री झाले की त्यावेळी.
तेव्हापासून आतापर्यंत हा प्रकल्प आता मग कुठं आहे तो प्रकल्प नेमका?
सांगतो की तुम्हाला, सांगतो की मी तुम्हाला पुढे सांगतो का. त्या संस्थेमार्फत एकरी 5,000 रुपये प्रमाणे 27 एकर जमीन घेतली. त्या माळावर तिथं उभा करायला सुरुवात केलं. त्या ठिकाणी वाद तयार झाला तिथल्या गावकऱ्यांच्या बरोबर. आम्ही उभा केलेले ट्रक सगळे सिमेंटचे 15-25 पेटवून लावले सगळं. ते फार मोठा इतिहास आहे त्यातला. तो गावकरी उलटे गेले. आम्ही सगळ्यांच्यावर केसेस दाखल केले आणि नंतर माघार घेऊन ते सगळे निर्वेद झालं. आजही 27.5 एकर जमीन त्या त्या माळावर शिल्लक आहे. 1 इंच ही कुठे हे प्रकाश चव्हाण सांगतो, पूर्वी काही मंडळी सांगायची शिवाय लोकांना विकून खाल्लं, देऊन खाल्लं, कुठे 1 इंच इकलेली नाही. 2 वर्षापूर्वी त्या संस्थेची निवडणूक झालेली आहे. आजही त्या संस्थेचा अध्यक्ष मी आहे. त्या एक संस्थेचा एकही रुपया मी शासनाचं घेतलेले नाहीत.
17 लाख रुपये त्या प्रकल्पासाठी मुश्रीफ साहेबांच्याकडून तुम्ही घेतलेत असं कळतंय.
घेतले करते.
जो मुद्दा गिजवण्याच्या बिच्चे विभाषित चारित्र्य संपन्न नेत्यानं 17 लाखाचा मुश्रीफ साहेबांच्या बाबत मांडला, त्याविषयी माझा एकाच वाक्यात खुलासा. ज्या दिवशी गडहिंग्लजमध्ये पत्रकार परिषदेमध्ये आदरणीय मुश्रीफ साहेबांनी जर मला 17 लाख रुपये दिले असतील, हे त्यांनी जर सिद्ध केलं, दाखवलं, कुठं काढले, कुठं दिले, मी ते कुठं भरले, माझ्या संस्थेचं हे आहे की उतारा असतो ना, खाते उतारा, आणि त्यांनी 17 लाख कुठनं काढले नाही, ते कुठनं दिले माझ्याकडे, त्याचाही उतारा असला पाहिजे ना. कोण कोणाला 17 लाख असं देणार नाही. आणि ते कुठं भरायचे होते तर माझ्या संस्थेत भरायचे होते. कशाला भरायचे होते असं तो म्हणतो, भाग भांडवलासाठी. भाग भांडवल मी 2500 लोकांच्याकडनं 250 रुपये प्रमाण त्याच वेळी घेतलं आहे आणि परत कसलं भाग भांडवल मी भरायला लागते, तरी मी त्यांच्याकडे पैसे घेऊन आलो असं जर मुश्रीफ म्हणाले तर 24 तासाच्या आत ते 17 लाख रुपये गिजवण्याच्या पुढाऱ्याच्या मतानुसार मुश्रीफ साहेबांच्या खात्यावर भरले जाते.
व्हाईस चेअरमननी तुमच्यावर बोलणं टाळलं आणि त्याचं कारण त्यांनी सांगितलं की त्यांनी तुम्हाला लेखी नोटीस दिली.
अशा प्रकारची कुठली लेखी नोटीस माझ्यापर्यंत आजही पोचलेली नाही आणि त्या प्रश्नाचं मी उत्तर दिलं नाही असं तो बोलल्याचं एक वाक्य त्याच्यात मला कुठंतरी ऐकू येते बॅक साईडला. पण समजा तुझं पाठवलेल्या नोटीसला उत्तर न देणं म्हणजे तुझी दखल न घेणं एवढं सुद्धा अजून कळत नसेल तर मला काय समजत नाही.
म्हणजे तुम्हाला नोटीस मिळालेली नाही?
मला काय पोचलेलं नाही. आता न बोलण्याचं कारण, आदरणीय माझा मित्र प्रकाशरावजी चव्हाण माझ्याविषयी न बोलले याचं पहिलं कारण त्याला माहिती आहे येत्या 2 वर्ष हा कारखाना 350 ते 400 कोटीच्या कर्जात जाऊन हा बुडणार आहे, हा विकावा लागणार आहे. 25,000 सभासदांच्या समोर 20 वर्षे तुम्हाला निवडून ज्या माझ्या मित्राला सभासदांनी दिलं त्याच सभासदांच्या समोर उद्या खाली मान घालायला जायला लागू नये म्हणून येत्या वर्ष ते 2 वर्षात तो राजीनामा देऊन घराकडे जातोय का नाही बघा. आणि म्हणूनच माझी भूमिका प्रकाश चव्हाणांना पटलेली आहे. माझी भूमिका त्यांच्या लक्षात आले की हा साखर कारखाना बुडणार आणि आदरणीय जिल्ह्याचे नेते हे सगळं जे करायला लागलेत ते त्यासाठीच करायला लागलेत, हे आदरणीय प्रकाश चव्हाणांना पटलेलं आहे. म्हणून ते माझे मित्र त्या विषयावर काय बोलले नाही.
मुश्रीफ साहेबांच्यावर तुमच्या ज्या टीका चालू आहेत ते तुम्ही इलेक्शनमध्ये कारखान्याच्या हरल्यामुळं, वैफल्य आल्यामुळं तुम्ही बोलताय, कारण वारंवार तुमच्या टीका होत आहेत असं पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं गेलं.
बोललं जातं.
त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
1985ला बिनविरोध सरपंच झालेला मी कार्यकर्ता.
पण आज
सांगतो की
तुमच्याकडं ग्रामपंचायत सुद्धा नाही आहे.
मी ते सांगतो की ह्या बड्याची वाडीचे 27 वर्षे माझे वडील सरपंच होते, 5 वर्षे मी स्वतः सरपंच होतो. आज 10 वर्षे त्या बड्याची वाडी सरपंचाची निवडणूक मी लढवत नाही, कधीही लढवलेली नाही आणि ती माझ्याकडे नाही असं म्हणण्याचं कारण नाही. पहिली गोष्ट, मी कधी लढवलेली नाही 10 वर्षात. ती 2 निवडणुका मी सोडून दिलेली आहेत. एक झालं.
26 वर्षे माझे वडील सरपंच होते आणि 5 वर्षे मी त्या खातीर निवडून बिनविरोध सरपंच होतो. मला कोणी ते सांगण्याची गरज नाही. आज त्याच्या वडिलाला पंचायत समितीला अशोकराव मोहितेला उभं करून सबशेल पाडणारा कार्यकर्ता मी आहे, बिट्टी पाटील.
पण आज तुम्ही वैफल्यातून हे सगळं बोलताय काय?
सांगतो की ते पुढं. हा कारखाना मी 4 वेळा मी लढाई केली, निवडणुकीला उभा राहिलो, त्यातली एक वेळ जिंकले, 3 निवडणुका मी हरलोय. वैफल्यग्रस्त जर मी असतो तर दुसरी निवडणूक लढली नसती, वैफल्यग्रस्त असतो तर तिसरी निवडणूक लढली नसती. आणि परत सुद्धा परत ज्यावेळी लागेल 27ला 28ला जेव्हा केव्हा त्यावेळी उभारच असणाऱ्या कारखान्याला, ती काय माझ्या बाचं वतन नाही जे कारखान्यातल्या ऊस उत्पादक सभासदांनी मला निवडून दिलंच पाहिजे असं असायचं काय लोकशाहीमध्ये कारण नाही. म्हणून मी उभारायचंच नाही, म्हणून यांच्या विरोधात पॅनल करायचंच नाही. मताला 5,000 देण्याचा धंदा आणि मतदार विकत घेऊन 5,000 सभासदांच्याकडून 5,000 रुपये मतासाठी कुणी दिले हे मला माहिती आहे ना. पण 5,000 न दिले 2.5 कोटी आणि 40 कोटी घेऊन पळून गेले. आता 40 कोटी नेले असं तुम्हीच म्हणताय. त्यामुळे वैफल्यग्रस्त राहणारी ही जात नव्हे. मराठा आहे मी, मराठा मी सांगितलंय. ते लोहार बिहार मी नव्ह, सोनार मी नव्ह. लोहार तू असशील, घिसाडी तू असशील, तू बघ. मला काय तुझ्याबरोबर मारामारी भांडण ते माझं काम नाही बाबा. तू लोहाराचं आणि घिसाड्याचं काम ते माझं काम नाही.
प्रकाश चव्हाणांनी तुमच्यावर बोलण्याचं टाळलंय आणि आता तुम्ही सुद्धा असं म्हणताय की प्रकाश चव्हाणांना माझी भूमिका पटलेली आहे.
पटलेली आहे.
याचा अर्थ तुमच्या दोघांची युती झाली असं समजायचं काय?
नाही, भविष्यातल्या येत्या काळामध्ये त्याचं वय बघता तो परत काय कारखान्याला उभं राहील असं मला वाटत नाही. आणि त्यानं आता उभारू नये बाप, सन्मानानं परत पडण्यापेक्षा परत उभं निवडून आल्यानंतर रिटायर होणं सगळ्यात सन्मानाचं आहे. यानंतर ज्यावेळी उभा राहशील त्यावेळी ह्यातला कोणी त्या कारखान्यात जनता निवडून देणार नाही, हे मी आज सांगतो तुम्हाला. 27ला त्यातला तुमच्यातला कोण तिथं असणार.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.